वळूयात पुढच्या बातम्यांकडे. छत्रपती संभाजीनगरामध्ये सततच्या पावसानं झालेली अतिवृष्टी तसेच आरोग्य योजनेच्या संदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आढावा बैठक घेण्यात आली.
आरोग्य विभागाच्या विविध योजनांचा लाभ गरजू रुग्णांना वेळेत मिळावा यासाठी आयुष्यमान भारत योजनेचा लाभ वेळेत द्यावा, त्यासाठी रुग्णालयांनी तत्पर राहावे असे निर्देश राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी आज दिले. जिल्ह्यात एकूण 81 रुग्णालय हे प्रधानमंत्री जनआरोग्य योजना तसेच महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेच्या उपचारासाठी संलग्नित असून या योजनेचा लाभ गरजू रुग्णांना रुग्णालयाच्या माध्यमातून देण्यात येतो. रुग्णालयाने विविध कागदपत्रांच्या अभावी रुग्णास वेठीस धरू नये. आलेल्या रुग्णास वेळेत उपचार करून आरोग्य सेवा देण्याचे निर्देश जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी दिले. जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टी झालेल्या मंडळामध्ये शेतकऱ्यांच्या नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करून तात्काळ याबाबतची मदत मिळवून द्यावी. यासाठी कृषी आणि महसूल विभागाचे पंचनामे करून प्रक्रिया पूर्ण करावी. ज्या गावामध्ये पुराच्या पाण्यामुळे रस्ते वाहून गेले आहेत तेथे उपाययोजना करून सुविधा उपलब्ध करून शेतकऱ्यांना वेळेत मदत करण्यात कृषी विभागाने महसूल विभागाने कुचराई करू नये. शेतीचं नुकसान प्रत्यक्ष पाहणी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शेतीवरच्या बांधावर जाऊन पाहावे आणि त्यांचे योग्य निरीक्षण पंचनाम्यात नोंदवावे, जेणेकरून शेतकऱ्यांना वेळेत मदत मिळण्यात मदत होईल, असे पालकमंत्री शिरसाट यांनी सांगितले.
आज कलेक्टर ऑफिसमध्ये ज्या दोन बैठकी घेतल्या त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की आता जो पाऊस चालू आहे त्या पावसामुळे जिल्ह्यामध्ये झालेले किती शेतकऱ्याचं नुकसान आहे यावर आढावा बैठक घेतली. प्रत्येक BDO असतील, तहसीलदार असतील, तलाठी असतील, यांना सर्वांना सांगितलं की तुम्ही सर्वजण साईट व्हिजिट ज्याला म्हणतो, ज्या स्पॉटवर जाऊन व्हिजिट करायचे आणि तातडीने पंचनामे करायचे. सरकारने मुळात सर्वांना आदेश दिलेले आहेत तातडीने पंचनामे करण्याचे, परंतु काही ठिकाणी पंचनामे न झाल्यामुळं शेतकऱ्यामध्ये असंतोष आहे, तो दूर झाला पाहिजे म्हणून सर्वांना स्पॉटवर जाण्यासाठी मी सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि शेतकऱ्याच्या अडचणी जाणून घेण्याचं काम त्यांनी करून ते सर्व कलेक्टरच्या कानी टाकलं पाहिजे आणि तातडीने त्याच्यावर काय उपाययोजना करायची ते कलेक्टरने करण्याचे त्यांना आदेशित केलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा एक विषय होता तो आयुष्यमान भारत योजना आणि महात्मा फुले ची जी योजना आहे त्याचा खऱ्या अर्थानं शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये उपयोग किती पर्सेंट होतो. काही ठिकाणी असं पाहिलं की आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड असताना सुद्धा त्याला आधार कार्ड आणणे किंवा राशन कार्ड मागणे हे जे चुकीचं आहे त्याच्यावरच जास्त भर काही लोकांचा, काही डॉक्टरांचा, मंडळींचा आहे. त्यासाठी एक जो सेवादूत तिथं बसला जातो त्या सेवादूत मार्फत आता पुन्हा एकदा त्या सगळ्यांची आता पुन्हा तपासणी केली जाणार आहे. प्रत्येक हॉस्पिटल समोर बोर्ड विनामूल्य सेवा, एक रुपया न भरता सेवा ज्या योजनेमध्ये आहेत त्या कशा पुरवल्या जातील यावर मॉनिटरिंग करण्याचं काम त्या सेवा आरोग्य दूताला देण्यात आलेलं आहे. आणि म्हणून या शहरामध्ये जे काही इतर भागातून लोक येतात त्यांना खऱ्या अर्थानं वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देणे हा त्याच्या मागचा उद्देश होता.
केंद्र सरकारने ऑनलाईन गेमिंग, गॅम्बलिंग सगळ्यांवर आता बंदी घातलेली आहे.
अत्यंत चांगला निर्णय झालेला आहे. या गेमिंगमुळं किंवा ह्या सगळ्या जे काही जुगार अड्ड्याच्या याच्यामुळे अनेक लोकांनी आत्महत्या केल्यात, अनेक लोकांचा संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि ह्याचा फायदा हा इथं भारतात नाही तर इथून सर्वसामान्य माणसाला लूट करून हा पैसा परदेशामध्ये वळवला जातो, गुंतवणूक तिकडे केली जाते. मग तो कोणताही सट्टा असेल, तो IPLचा सट्टा असेल किंवा ऑनलाईन गेमिंगचा असेल, लवकर करोडपती व्हा असे ज्या काही जाहिराती केल्या जातात त्या जाहिरातीमध्ये सर्वात महत्त्वाचा विद्यार्थी जे टीनेज आहेत ते त्याच्यामुळे बरबाद झाल्याचे आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणून मी केंद्राचं मनापासून अभिनंदन करतो. एक चांगला निर्णय त्यांनी या माध्यमातून घेतला.